गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA.
हे आमटी पण इकडं, आमटी बंद कर इकडं.
दिसत नाही.
गुड आफ्टरनून नाही झाली आता, हो संध्याकाळच होत आले, पण ॲक्च्युली व्हिडिओला उशिरा स्टार्ट केले, कारण काय माहिती का मंडळी, आज सकाळी <clears throat> आपला तुमचा कालचा आपलं तुम्हाला माहिती पडलं असेल कुठ कुठवर आपल्या टेस्ट आल्या. तर आज सकाळी तुम्हाला बोललो ना, जशी प्री फास्टिंग आणि फास्टिंग आणि पोस्ट फिडिंग अशा दोन राहिल्या होत्या, तर त्या आज केल्या.
चपाती डबा दे तिकडं.
आज सकाळी सकाळी दूध वाटली, थोडंसं दूध वाटलं, परत गेलो तर रक्त चेक करायला, ते रक्त चेक केलं, त्यानंतर आलो फटाफट नाश्ता केला आणि त्याच्यानंतर नाही काय खाल्लं आणि परत मग खायच्या आधी बोललो जाऊ दे, परत दुसरी टेस्ट करून येऊया दोन तासानंतर, मग ती करून आलो आणि घरी आलो आता आणि आता जेवतो आहे. चला या मंडळी जेवूया आता. डायरेक्ट नाश्ता, आपण तुम्हाला नाश्त्याचा दाखवत नाही, डायरेक्ट जेवणाचा व्हिडिओ. या जेवायला. अंड्याची पोळी केली आहे, चपात्या आहेत आपल्या, डाळ आहे. तर चला या जेवूया आधी मस्तपैकी. माझ्यामुळे समीक्षाची पण हालत झाली आहे. <laughs> तर मंडळी आता बसलोय जेवण खाऊन, जेवण झालं आहे, दिवसभर काही शूट नाही काय नाही, आणि काय करणार, <clears throat> तब्येतच डाऊन असलेल्या मंडळी काही सुचत नाही. दाता तर दुखत अजिबात नाही, अजिबात नाही दुखत आहे. रिलॅक्सेशन म्हणजे म्हणतात ना, एकदा म्हणतात जोपर्यंत आपल्याला त्या परिस्थितीची जाणीव होत नाही तोपर्यंत त्याचं लक्ष नसतं, तो आनंद असतो. आणि एकदा जाणीव जाणीव झाली की काहीतरी त्रास होणार आहे की मग तुम्ही त्यांच्याकडे काय त्याच्याकडे कायम लक्ष देऊनच असता, मग तो आपोआप मानसिक तुमच्या मेंटली तुम्हाला हे करतात. आणि असो, मला काय दुखत नाही अजिबात, काय नाही, आता मस्त वाटतंय. पण थोडंसं कुठेतरी आहे मनात एक आहे की बाबा अरे त्रास आहे, त्रास आहे, असो ते असतंच म्हणा, ते जाईल काही दिवसात निघून.
टीचरने शाळेत पेपर घेतले,
आई, त्याच्या पण खालचा आयुष आहे, त्याला ते झिरो पडला.
तर चला मंडळी, आता काही जास्त तुमच्याशी गप्पा न करता हा व्हिडिओ आता इथेच थांबवायची वेळ आली. उकाडा तर भरपूर वाढला आहे आणि भरपूर उकाडा
तो लहान आहे.
तो आठवीला आहे
वाढला आहे एकदम.
कोण?
हा बापरे बाप, उन्हाळ्याची झळक.
आयुष. त्यापेक्षा खालती त्याला ते झिरो पडला.
आणि हो, तत्पूर्वी हा व्हिडिओ एंड करताना मंडळी, आता तुम्हाला तुम्हाला माहिती असेल आपल्या देशातल्या सर्वात मोठ्या सार्वत्रिक निवडणुका ची घोषणा झाली आहे आणि त्यातला पहिल्या टप्प्याचं इलेक्शन मतदान उद्या पार पडतं आहे.
तो मोठा आहे, त्याला इंटरेस्टवर इंटरेस्ट लागते. मग तीनदा इंटरेस्ट लागले त्याला.
तर माझी आपल्या स म्हणजे आपले
ते पण पप्पाला एकदा रिफ्रेश करायला
हे ठेव,
व्ह्युअर्स,
सांगू.
बॅगेत ठेव.
आपले सबस्क्रायबर जिथे जिथे असतील मंडळी, जर ते त्यांना मतदानाचा
टीव्हीएस मी नाही सांगू, इंटरेस्ट नाही.
थोबाडच फोडेल सांगून.
अधिकार जर त्यांना आपल्या मतदानाचा अधिकार असेल जर त्यांना आपल्या मतदानाचा अधिकार असेल तर त्यांनी नक्कीच मतदान केंद्रावर मतदान करून आपला हक्क बजावा बजावावा.
किती साऊंड किती
कारण संविधानाने जसे आपल्याला काही अधिकार दिलेत, तसे काही कर्तव्य कर्तव्य दिलेत, ती कर्तव्यसुद्धा पार पाडणं गरजेचं आहे.
तुला स्वतःला माणूस बनवलं
कारण काय माहिती आहे मंडळी, तुम्ही जेव्हा एकदा मतदान करताना
ए बाबा, हे उचलून ठेव.
अरे यार,
जेव्हा तुम्ही एकदा मतदान करताना तेव्हा तुम्ही देशाच्या म्हणजे संविधान जपण्यासाठी एक पाऊल पुढे टाकता.
म्हणजे त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की उद्यापासून मतदानाचा सार्वत्रिक म्हणजे प टप्पा चालू होतो आहे. आता म मला वाटतं महाराष्ट्रात पाच दोन ठिकाणी, दोन का तीन ठिकाणी मतदान आहे उद्या. रामटेक, ना नांदेड, गडचिरोली वाटतं तिकडे आहे. तर कदाचित आपले व्ह्युअर्स असतील, सबस्क्रायबर तिकडचे असतील, तर त्यांनी तिथे जावं, आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान नक्की करा. आपल्या सगळ्यांना हे आव्हान करतो, कारण गरजेचं आहे, मतदान करणं गरजेचं आहे, कारण तो आपला एक मूलभूत अधिकार आहे, मूलभूत कर्तव्यसुद्धा आहे, मूलभूत अधिकारसुद्धा आहे. तर तुम्ही मतदान केंद्रावर जाऊन मतदान करा, हे आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती. तर चला, अर्थात आपल्याकडे मुंबईमध्ये मतदान उशीर आहे, लास्ट टप्पा आहे, वीस मेला आहे, <laughs> त्याला अजून बराच अवकाश आहे. तर असो, तर चला या छान अशा नोटवर मतदान नक्की करा आणि कमेंट करा. <laughs> तर चला, हा आता ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.